हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आज आपण सराव संच एक पॉईंट चार पाहणार आहोत बाळांनो. चला तर मग एक गणित आपण याच्यापूर्वी पाहिलेलं आहे, सेम त्याच पद्धतीचं गणित पाहू आणि दुसऱ्या दोन पद्धतीची गणित पाहू. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. तुमचं एक सबस्क्राईब पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देत असतं बाळांनो. तुम्हाला काय अवघड वाटत असेल, काय शंका असतील तर कमेंट्स करत चला. चला तर मग अभ्यास एक पॉइंट सराव संच एक पॉइंट चार सॉरी बघा four upon x four upon x plus five upon y is equal बरोबर सेवन. दुसरं समीकरण त्याच्या जोडीचं three upon x plus four upon y बरोबर पाच. काय करायचं, याच्या अगोदर आपण शिकलेलो आहोत. काय करायचं, हे चार पुढे आल्यानंतर काय होणार, चार गुणिले एक छेद एक्स. इथं यम ठेवलं, इथं एक छेद एक्स चार, तिथं चार यम होणार. तिथं पाच गुणिले एक छेद वाय, एक छेद वाय च्या तिथं यन ठेवलं, इथं यन ठेवलं तर पाच यन होणार. सेम याच पद्धतीनं हे इथं गणित सोडवायची आहेत बाळांनो. चला तर मग एक छेद एक्स बरोबर यम व एक छेद वाय बरोबर एन ठेवू. काय येणार, चार यम अधिक पाच एन बरोबर सात. हे कसं येणार, तीन यम अधिक चार एन बरोबर पाच. समीकरण काय करून घ्यावी लागणार आहेत आता, यम किंवा एन चे सहगुणक हे समान करून घ्यावे लागणार आहेत, तेव्हाच आपल्याला गणित सोडवता येईल. मग काय करायचं, एक तर यम च करावं लागणार किंवा एन च, कोणतंही समान केलं तर त्यांची वजाबाकीच करायची आहे, सेमच होणार आहे. मग काय करूया, हे तीन न वरती गुणूया आणि चार न काय करूया, खाली गुणूया. इथं किती तीन आणि इथं किती चार. मग काय करायचं, इथं समीकरण एक आणि इथं समीकरण दोन असे टाकून घेऊया. समीकरण एक ला कितीने गुणूया, तीन, तीन चौक बारा समान होतील. समीकरण एक ला तीन ने गुणू, कसं येईल बघा, चार यम गुणिले तीन अधिक पाच एन गुणिले तीन बरोबर सात गुणिले तीन, बारा यम अधिक पाच त्रिक पंधरा एन बरोबर सात त्रिक एकवीस. समीकरण नंबर किती आलं हे तीन. आता समीकरण दोन ला समीकरण दोन ला कितीने गुणायचंय? चार ने गुणू. चार ने गुणू. चार ने गुणल्यानंतर समीकरण कसं येईल बघा. समीकरण तीन ला कितीने गुणायचंय? चार न गुणायचं आहे. चार न गुणल्यानंतर एक मिनिट, चार न गुणल्यानंतर बघा समीकरण तीन एम गुणिले चार अधिक चार एन गुणिले चार बरोबर पाच गुणिले चार. कारण काय, समीकरण याला चार न गुणलं, इथं चार न गुणलं, इथं चार न गुणलं. तीन चौक बारा एम अधिक चार चौक सोळा एन आणि पाच चौक वीस. समीकरण किती नंबर? चार. आता बघा समीकरण कोणाकोणाचा विचार करायचा आहे आपल्याला. समीकरण नंबर तीन आणि हे समीकरण नंबर चार काय सेम आहेत? बारा एम बारा एम समान आले, समान आले, समान चिन्ह आहेत म्हणजे काय करावे लागणार आहे आपल्याला? वजाबाकी. समीकरण समीकरण किती आता? तीन व चार, तीन व चार यांची वजाबाकी. बारा एम अधिक पंधरा एन बरोबर एकवीस, बारा एम अधिक सोळा एन बरोबर वीस. काय होणार आता चिन्हामध्ये? चिन्हामध्ये काय होणार? बदल होणार. कारण काय करायची आपल्याला? वजाबाकी. म्हटल्यानंतर इथं काय येणार? वजा, इथं वजा, इथं वजा. बारा बारा हे काय यांचे निरसन होतं, झिरो येतं. आता इथं वजा आले तर सोळातनं पंधरा गेले वजा एन, वी एकवीस मधून वीस गेले एक आला, म्हणजे एन बरोबर वजा एक ही किंमत येते. ही आलेली किंमत समीकरण कोणत्यात पण ठेवू शकतो, समीकरण एक मध्ये ठेवू. एन बरोबर वजा एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. पहिलं समीकरण काय आहे? चार एम अधिक पाच एन बरोबर सात, चार एम अधिक पाच गुणिले वजा एक बरोबर सात, चार एम पाच एके पाच वजा पाच झाले बरोबर सात. काय करू आता? इकडची बाजू थोडीशी पुसून घेऊ.
म्हणून चार एम बरोबर हे सात, हे वजा पाच तिकडे गेल्यावर अधिक होणार, म्हणून चार एम बरोबर सात आणि पाच बारा, म्हणून एम बरोबर बारा छेद चार, चार एके चार, चार त्रिकम बारा, म्हणजे तीन आले, चार त्रिक बारा, तीन आले. मग आता आपण लिहिले काय, एक छेद एक्स बरोबर एम ठेवले, एक छेद एक्स बरोबर एम ठेवलेला आहे, एक छेद वाय बरोबर एन ठेवलेला आहे. याच्यामध्ये किमती घालायच्या आणि उकल काढून घ्यायची. बघा एक छेद एक्स एम ची किंमत किती आली आपली तीन, एक छेद वाय किती किंमत आली आहे वजा एक, तिरकस गुणाकार तीन एक्स बरोबर एक, म्हणून एक्स बरोबर एक छेद तीन आणि इथं एक वजा वाय बरोबर एक, म्हणून वाय बरोबर वजा एक, म्हणून उकल काय लिहिता येईल एक्स वाय एक छेद तीन आणि वजा एक. हे पूर्ण लिहून याला ब्लॉक केल्यानंतरच आपल्याला पूर्ण गणिताचे मार्क्स मिळणार आहेत, हे लक्षात असू दे बाळांनो. काय तीन चार मार्क्स असतील ते हे गणित पूर्ण सोडवून एक्स वाय ची उकल लिहिल्यानंतरच मिळणार आहेत. जर हे चुकलं तर स्टेपला काय असतील त्याप्रमाणे मार्क मिळतील, परंतु आपलं टार्गेट एकही पायरी चुकायची नाही. चला तर मग पुढचं गणित पाहूया. कारण गणितामध्ये बाळांनो आउट ऑफ सहज, गणित हा विषय असा आहे की आपण आउट ऑफ पाडू शकतो आणि एकदा एक गणित समजलं की त्या पद्धतीने आपण गणित सोडवू शकतो. कॅल्क्युलेशन पार्टच फक्त वेगळे असतात, त्यामुळं इतकं काही अवघड आहे अशातला काय प्रकार नसतो. बघा पुढचं दुसरं गणित, दहा छेद एक्स अधिक वाय अधिक दोन छेद एक्स वजा वाय बरोबर चार आणि याच्या जोडीचं समीकरण दिले पंधरा छेद एक्स अधिक वाय वजा पाच छेद एक्स वजा वाय बरोबर वजा दोन. चला तर मग सोडवूया. आता काय करायचं, इथं आपण एक छेद एक्स याचा अर्थ दहा गुणिले, याचा अर्थ असा होतो दहा गुणिले एक छेद एक्स अधिक वाय असं होतो, आणि याचा अर्थ काय होतो दोन गुणिले एक छेद एक्स वजा वाय, म्हणून हे दोन डोक्यावर गेलं, हे दहा वरती गेलं. तर एक छेद इथे एक छेद एक्स बरोबर आपण एम ठेवू, याच्या बरोबर एन ठेवू.
कारण यम आणि एन हे म्हणजे सरावानी झालेलं आहे. तुम्ही ए बी काहीही ठेवू शकता, तुम्हाला आवडेल ते ए टू झेड पर्यंत, फक्त एक्स आणि वाय सोडून. चला तर मग काय करायचं, एक छेद एक्स अधिक वाय बरोबर यम आणि एक छेद एक्स वजा वाय बरोबर एन ठेवू. समीकरण कशी तयार होतील इथं, दहा यम अधिक दोन एन बरोबर चार, समीकरण नंबर एक. पंधरा यम वजा पाच एन बरोबर वजा दोन, समीकरण नंबर दोन. अशी समीकरण आली बाळांनो. हे कशी ठेवायची मी इथं समजावून सांगितलेलं आहे. पंधरा पुढे आलं की याच्याऐवजी यम आणि एन आलेला आहे. तर बघा हे दोन्ही सेम करायचे. काय करावं लागेल, त्या पंधरानी वरती दहानी इथं तर गुणावं लागेल किंवा पाचनी वरती आणि यांनी खाली गुणावं लागेल. बघा मग काय करूया, समीकरण एक ला पाच नी गुणू, समीकरण एक ला पाच ने गुणू. पाच ने गुणल्यानंतर काय होणार, पाच गुणिले दहा यम अधिक पाच गुणिले दोन एन बरोबर पाच गुणिले चार. दहा पाचा पन्नास यम अधिक पाच दुनी दहा एन, पाच चौक वीस. समीकरण किती नंबर तीन. कारण काय केलं, याला पाच ने गुणलेलं आहे. पा-, पाच न गुणल्यावर दहा पाचा पन्नास, पाच दुनी दहा आणि पाच चौक वीस. हे समीकरण नंबर आपल्याला किती मिळालं, तिसरं. समीकरण दोन ला किती न गुणायचं, आता याला आपण पाच नी गुणलो तर याला किती न गुणायचं, दोन नी, दोन नी. समीकरण दोन ला समीकरण दोन ला किती न गुणायचं, दोन ने गुणू. समीकरण दोन ला दोन ने गुणू म्हटल्यानंतर काय होणार, इथं बघा इथं पंधरा आहे, मग पंधरा एम गुणिले दोन वजा पाच एन गुणिले दोन बरोबर वजा दोन गुणिले दोन, बरोबर ना. पंधरा इथं दोन नी गुणलं, इथं दोन नी गुणलं, इथं दोन नी गुणलं, काय येणार, पंधरा दुनी तीस एम, पाच दुनी दहा एन बरोबर बे दुनी चार. समीकरण नंबर किती आलं, चार. आता इथं सेम काय झालंय बघा, कुठली झाली सेम इथं, कुठल्या दोन समीकरणाचा? या समीकरणाचा तिसऱ्या आणि चौथ्या समीकरणाचा विचार करू. इथं अधिक दहा एन आहे, इथं वजा दहा एन आहे, इथं निरसन होत आहे. मग समीकरण तीन व चार यांची काय करावी लागणार आहे आपल्याला? समीकरण तीन व चार यांची काय करावी लागणार आहे? बेरीज. चला तर मग समीकरण तीन व चार यांची बेरीज करू. समीकरण समीकरण तीन व चार यांची बेरीज. समीकरण तीन काय आहे? पन्नास यम अधिक दहा एन बरोबर वीस, तीस यम वजा दहा एन बरोबर वजा चार. बघा आता काय होणार, यांचं निरसन होणार. इथं काय झाले? पाच आणि तीन आठ, ऐंशी यम झाले. इथं काय उरले? सोळा. म्हणून यम बरोबर सोळा छेद ऐंशी. सोळा एके सोळा, सोळा पंचे ऐंशी. यम ची किंमत किती आली? एक छेद पाच. किती आली? एक छेद पाच. आता काय करायची? आलेली किंमत कोणत्याही समीकरणामध्ये ठेवायची. पहिल्या समीकरणामध्ये ठेवू. यम बरोबर एक छेद पाच ही किंमत ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. बघा समीकरण एक काय आहे? दहा यम अधिक दोन एन बरोबर चार. म्हणून दहा गुणिले यमच्या ठिकाणी एक छेद पाच येणार, अधिक दोन एन बरोबर चार. पाच एके पाच, पाच दुनी दहा. इथे किती आले? दोन. दोन बरोबर दोन, सॉरी दोन अधिक दोन एन बरोबर चार. म्हणून दोन एन बरोबर चार वजा दोन, म्हणून दोन एन बरोबर दोन, म्हणून एन बरोबर दोन छेद दोन, म्हणून एन बरोबर किती आले? एक. कारण चार मधून दोन गेले, दोन राहिले. आता एन ची किंमत किती आली? एक. एम ची किंमत किती आली? एक छेद पाच. आपण काय लिहिले? एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एम ठेवलेला आहे आणि एक छेद एक्स वजा वाय बरोबर एन ठेवलेला आहे. म्हणजे कसं होणार? एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एक छेद किती आले? पाच. आणि एक छेद एक्स वजा वाय बरोबर किती आले? एक. एक म्हणजे किती असणार आहे? एक छेद एक.
बरोबर का? आता बघा कसं सोडवायचं याच्या पुढचं गणित. इथं समीकरण दोन तयार होतील बाळांनो. एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि इथं काय समीकरण तयार होईल? एक्स वजा वाय बरोबर एक. समीकरण किती झाली होती? पहिली दोन, तीन, चार, ही पाच आणि सहा. हे समीकरण पाचवं आणि हे समीकरण सहावं. समीकरण पाच व सहा यांची काय करायची इथं? वायचं निरसन होतंय म्हणून बेरीज करू. समीकरण पाच व सहा यांची बेरीज म्हणजे कसं होणार? एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स वजा वाय बरोबर एक. वाय ला वाय गेले म्हणजे इथं काय येणार? काय नाही म्हणजे एक आणि एक दोन एक्स बरोबर पाच आणि एक सहा, म्हणून एक्स बरोबर सहा छेद दोन, एक्स बरोबर किती आले? तीन. पुन्हा ही आलेली किंमत समीकरण पाच मध्ये ठेवू. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण पाच मध्ये ठेवू. मग बघा एक्स अधिक वाय बरोबर पाच, तीन किंमत आली एक्स अधिक वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर पाच वजा तीन, म्हणून वाय बरोबर किती आले इथं? दोन. वाय बरोबर किती आले? दोन. मग आता उकल कशी घ्यावी लागणार आहे आपल्याला? जरी मोठं गणित वाटत असलं तर बाळांनो स्टेप बाय स्टेप करत गेलो तर एकदम सोपं आहे, प्रॅक्टिसनी जमेल तुम्हाला. इथं काय आलं? वाय बरोबर वाय बरोबर दोन आलं, म्हणून उकल एक्स वाय, एक्स ची किंमत किती आली? तीन, वाय ची किंमत किती आली? दोन. आता हे आपलं चार मार्क्स गेट किती? फोर मार्क्स मिळाले, त्याशिवाय नाही. कळालं? अभ्यास हा करायला हवा, स्टेप जाणून घ्यायला हव्यात. बाळांनो, मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.